टाळ मृदुंगात वारकरी संप्रदायानं राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचं अकोल्याच्या रेल्वे स्थानकावर स्वागत केलं. कृषिमंत्री भरणे हे vidharbh दौऱ्यावर असताना सकाळी कृषिमंत्री झाल्यानंतर प्रथमच ते अकोल्यात आल्यानं त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य तो योग्य वेळी निर्णय घेतील.
आणि 50% घट केली आहे पीक विमा काढण्यास शेतकऱ्यांना काय सांगाल?
आपल्याला असं आपल्या आमच्याकडे नियोजन
कापणी आणखी आता पीक विमा मिळणार आहे त्यामुळे
तक्रारी आल्यानंतर योग्य ती चौकशी केली जाईल आणि शेतकरी हा केंद्रबिंदू म्हणून चांगला शेतकऱ्याला कसा न्याय देता येईल, शेतकऱ्यांच्या दृष्टीने कुठले निर्णय घेणं हिताचे आहेत, त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातील.